ग्रामीण भागाच्या विकासाचं नियोजन करणाऱ्या ग्रामपंचायतींना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहन देणं आणि त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हाती घेतलंय. या अभियानाला आता एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शासकीय निधी आणि लोकसहभागातून ही योजना राबवली जाते. Kolhapur जिल्ह्यानं लोकवर्गणीच्या माध्यमातून आतापर्यंत चार कोटी एकवीस लाख रुपये या अभियानासाठी जमवले आहेत.
राज्यातील ग्रामपंचायतींना प्रोत्साहन देणं आणि त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हाती घेण्यात आलं. तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना या अभियानाच्या माध्यमातून मोठा निधी मिळणार आहे. Kolhapur जिल्ह्यानं या अभियानात मुसंडी मारली आहे. जिल्ह्यातील पाचशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये दोन हजार चारशे बत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. चारशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतींनी पाचशे तेवीस वनराई बंधारे बांधलेत. पाचशे छप्पन्न ग्रामपंचायतींची माहिती वेबसाईटवर अपलोड झाली आहे. सहाशे एकोणचाळीस ग्रामपंचायतींनी आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून लोकांना सेवा पुरवण्याचं काम सुरू केलंय. एकशे त्रेसष्ट ग्रामपंचायती पन्नास टक्के कर सवलतीच्या योजनेत सहभागी झाल्या आहेत, तर एक हजार सव्वीस ग्रामपंचायतींच्या एक हजार नऊशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद स्वनिधीतून विमा सुरक्षा कवच मिळालंय. मनरेगा अंतर्गत सहाशे पासष्ट गोठे आणि सहाशे तीन विहिरी तयार झाल्यात. त्याशिवाय चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर घरकुलं बांधली आहेत. राज्य शासनाचा निधी आणि लोकवर्गणीतून हे अभियान राबवलं जात आहे. लोकवर्गणी जमा करण्याच्या कामात Kolhapur जिल्ह्यानं भरभरून प्रतिसाद दिलाय. त्यातून आठशे पंचावन्न ग्रामपंचायत क्षेत्रातून सुमारे चार कोटी एकवीस लाख रुपये लोकवर्गणीच्या माध्यमातून जमा झालेत, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानचं पूर्ण नियोजन आता आम्ही सुरू केलेली आहेत. याच्यामध्ये बरेच ट्रेनिंगसुद्धा घेतलेली आहेत, आमच्या बाहेर कार्यशाळासुद्धा घेतलेली आहेत आणि आम्ही स्वतंत्र एक बुकलेटसुद्धा ते ठेवलेली आहेत. याच्यामध्ये मला सांगायला खूप आनंद वाटत आहे की हा कालावधी आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ आता शासनाने दिलेली आहे. आता तरीसुद्धा आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अभियान कालावधीमध्ये जवळपास दोन हजार चारशे बत्तीस सी सी टी व्ही आम्ही दोन हजार पाचशे एकतीस एक एकतीस ग्रामपंचायतमध्ये आम्ही ठेवलेली आहेत. या व्यतिरिक्त जवळपास पाचशे तेवीस वनराई बंधारे आमच्या पूर्ण Kolhapur मध्ये आम्ही सुरू केलेली आहेत. जवळपास मला सांगायला खूप आनंद वाटत आहे की Kolhapur मध्ये हा मोहीम कालावधीमध्ये पहिला टप्पाच्या मोहीम कालावधीमध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत चार कोटी एकवीस लाख आम्ही लोकसहभाग आम्ही काम गोळा करून कामसुद्धा आम्ही सुरू केलेली आहेत.
या अभियानाची मुदत आता एकतीस मार्च पर्यंत वाढवण्यात आली आहे. या कालावधीत अचूक नियोजन आणि जलद गतीनं काम करून Kolhapur जिल्ह्याच्या लौकिकात भर घालू, असं कार्तिकेयन एस म्हणाले.